अकिवाट तालुका शिरोळ येथे महापुराच्या पाण्यात ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू, चार सुखरूप तर दोघांचा शोध सुरू. अकिवाट तालुका शिरोळ येथे बस्तवाड वाहतूक मार्गावर महापुराच्या पाण्यात ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन 7 जण पाण्याच्या प्रवाहातून वाहून गेल्याची घटना आज घडली आहे. यापैकी 4 जण सुखरूप बाहेर आले असून तिघांचा शोध सुरू आहे. या पलटी झालेल्या ट्रॉलीत 7 जण होते. यापैकी तर 3 जण पाण्याच्या प्रवाहात वाहत गेल्याचं स्थानिकांकडून माहिती मिळाली आहे. त्यापैकी एकाचा मृत्यू झाला असून अद्यापही शोध लागलेला नाहीये. घटनेची माहिती मिळताच तातडीने NDRF पथक तैनात झालं असून शोध मोहीम सुरू आहे. शिरोळ तालुक्यातील अकिवाट गावात महापूर आल्यानं ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठ्याची मोटर सुरू करण्यासाठी आणि केळीच्या शेतात कामासाठी जाण्यासाठी ट्रॅक्टर ट्रॉलीत बसून 7 जण जात होते. यावेळी पाण्याचा अंदाज न आल्यानं चालकाचा ताबा सुटून ट्रॉली थेट पाण्याच्या प्रवाहात पलटी झाली. यामध्ये 4 जण पाण्यातून पोहत बाहेर आल्यानं सुखरूप बचावले. तर या ठिकाणचे सरपंच वंदना पाटील यांचे पती सुहास पाटील हे या दुर्घटनेत गंभीर जखमी झाले होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला तर दोघांचा अद्याप शोध घेण्याचं काम सुरू आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी सचिन मठपती, अकिवाट.
हा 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 आणि मग नंतर डबा पलटी मारली.
पलटी मार म्हणजे सगळेजण पहिले बाहेर पडले ते.
हा, उडी मारलंय.
उड्या मारला. सहा जण होता, सहा जण उडी मारलाय सहा
हे नाम हिंदकडे
सापडून खाली वगैरे नाही ना?
जण सगळे उडी मारला सा.
सगळेजण उडी मारलंय. कोण सापडलं नाही.
हा हा नाही नाही, ट्रॉली खाली कोण सापडाय नाही.
नाही नाही, सापडले नाही कोणी, सगळीजण उड्या मारून बाहेर पडले.
हा, नाही, आम्ही 5-6 जण होतो.
कांड्याचं ट्रॉली काय होतं की नाही, ज्यावेळी ट्रॅक्टर सरकलं आणि प्रवाह कांड्याच्या त्या
डब्यात कोण होतं माहित नाही, दोघं तिघं होते म्हणा डब्यात, पण ते आम्हाला माहित.
तुम्ही सहा जण पुढे नव्हते आणि
पत्र्याला काय लागलं आणि एकूण किती होता असा तुम्ही?
होय, 7-8 जण तर असणार आम्ही.
8 जण होता साहेब.
8 जण होतो.
सातचा हिशेब लागायला, 8 जण कसं काय म्हणा? आणि कोण कोण होते बघा ट्रॅक्टर मध्ये किती जण?
ट्रॅक्टर मध्ये होतो बघा. हंसाबा नायक, इक्बाल बैरगदार, मी, अरुण कोतळे, सुहास पाटील आणि तो रुजू ड्रायव्हर.
हा, ट्रॅक्टरच्या मुंडक्यावर बसला तसा तुम्ही. आणि डब्यात किती जण?
डब्यात एक दोघ जण तर असणार.
दोघ जण होते.
डाबरवर ते
डाबरवर आणि तिघ जण.
डाबरवर.
हे एकूणच हो, डाबर आणि ट्रॅक्टर म्हटलं तर 7 डब्यात एक दोघ जण.
हा, ते सहा, म्हणजे 8 जण.
हा, 8 जण.
बरं, मग
तुम्हाला ही खात्री आहे की जे दोन पुढे गेले वाहत त्यांनी हातपाय मारलेले?
होय, पूर्णपणे पोहताना मी फिरून बघितलोय त्यांना दोघांनी पोहत असलेलं.
मग सर, प्रवाहाच्या दिशेनं रवाना करू त्या दिशेनं.
होय होय, करायला पाहिजे. कारण पूर्णपणे 50-60 फुटाचं अंतर होतं बघा मला आणि त्याला.